पालघरमधील एकाच घरामधील आई वडील आणि त्यांची मुलगी यांचे कुजलेले मृतदेह सापडले. बंद पेटीमध्ये आई आणि मुलीचा मृतदेह होता, तर बाथरूममध्ये वडिलांचा मृतदेह होता. आता ही हादरवणारी घटना जी आहे ती उघड झाली, त्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. तारीख आहे तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार होता शुक्रवार, वेळ आहे साधारणपणे संध्याकाळची आणि ठिकाण आहे palghar जिल्ह्यातील वाडा शहर, त्या ठिकाणचं पोलीस स्टेशन. पोलिसांना एक फोन येतो आणि वाडा शहरातील नेहरोली भागामधलं बोंद्रे आळी आहे, त्या बोंद्रे आळी या ठिकाणी एका घरामध्ये तीन डेड बॉडी पडल्याचं माहिती मिळाली. त्याच्यानंतर पोलीस पथक घटनास्थळी रवाना झालं. घरामधलं दृश्य बघितलं, घरामध्ये एक तरुण रडत होता, त्यांचं नाव आहे सुहास राठोड. यांनीच पोलिसांना फोन करून माहिती दिलेली होती. आता पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली. घरामध्ये मृ-, एक म्हणजे घरामध्ये तीन मृतदेह विचित्र अवस्थेमध्ये पडले होते. सुहास यांच्या आई आणि बहिणीचा मृतदेह एका बंद पेटीमध्ये होता, तर वडिलांचा मृतदेह बाथरूममध्ये पडलेला होता. मृतदेहांवरती जाड जाड गाद्या टाकण्यात आलेल्या होत्या. मुकुंद राठोड वय साधारणपणे सत्तरच्या आसपासचा आहे. त्यांच्या पत्नी कांचन राठोड वय साधारणपणे पासष्टच्या आसपासचं आहे. हे वयोवृद्ध पती पत्नी आणि त्यांची दिव्यांग मुलगी संगीता राठोड या तिघांचाही मृत्यू झालेला होता किंवा खून झालेला होता. घरामध्ये उपस्थित असणारा मुलगा सुहास राठोड यांनी ही माहिती पोलिसांना दिली, जबाब दिला. राठोड कुटुंब हे मूळचं आहे गुजरातमधलं, पण साधारण वीस पंचवीस वर्षापूर्वी हे कुटुंब palghar या ठिकाणी राहायला आलं. palghar या ठिकाणचं वाडा तालुक्यातलं नेहरोली या भागामध्ये आलं. आता त्या कुटुंबामध्ये मुकुंद राठोड आणि त्यांची तीन मुलं आणि एक मुलगी. मुलगी आहे संगीता आणि मुलगा, अ, सुहास राठोड आणि दुसरा मुलगा पंकज राठोड. तर मुकुंद राठोड यांच्या दोनही मुलांचं लग्न झालेलं आहे आणि दोनही मुलं आईवडिलांपासून विभक्त राहत आहेत. सुहास राठोड जे आहेत ते राजकोट या ठिकाणी फॅब्रिकेशनचा व्यवसाय करत आहेत आणि दुसरा मुलगा जो आहे पंकज हे विरार या ठिकाणी राहत आहेत. तर अशा पद्धतीचा हा परिवार आहे. तर गुजरातमध्ये असणारे सुहास जे आहेत ते आईवडिलांच्या संपर्कामध्ये होते, पण अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या पूर्वी सुहास राठोड आपल्या आईवडील आणि बहिणीच्या संपर्कात होते. त्यानंतर म्हणजे अठरा तारखेनंतर मात्र त्या तिघांशी संपर्क झालेला नव्हता, संपर्क होत नव्हता. एक दोन दिवस त्यांनी आ, आईवडिलांना फोन ट्राय केले, पण त्यांचे फोन लागत नव्हते किंवा बंद येत होते. आणि, अ, त्याचबरोबर ती इतर लोकांशी पण त्यांनी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण संपर्क होऊ शकला नाही आणि पुढचे बारा दिवस संपर्क झाला नाही. त्यामुळे सुहास जे आहे ते काळजीमध्ये होते, चिंतेमध्ये होते आणि वृद्ध आईवडील आणि दिव्यांग बहिणीला काही झालं तर नसेल ना, किंवा मनामध्ये नाना शंका निर्माण व्हायला लागल्या आणि त्यांना काही कागदपत्रांची आवश्यकता पण होती. आणि त्यामुळे मग तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सुहास हे नेहरोलीच्या घरी आलेले आहेत, पण घर बंद होतं. अगोदरच ते काळजीमध्ये होते, कारण बारा दिवसापासून संपर्क झालेला नव्हता, त्याच्यामध्ये आता घर बंद.
आजूबाजूला चौकशी केली पण कुणीच त्या तिघांना पाठीमागच्या काही दिवसापासून पाहिलेलं नव्हतं. घराला बाहेरून कुलूप होतं आणि मग त्यांना असं वाटलं की कुटुंब कुणी आजारी वगैरे पडले असतील आणि दवाखान्यात गेले असतील आणि कदाचित तिकडं मोबाईल बंद वगैरे झाला असेल आणि त्यामुळे मग आता ही काळजी त्यांना सताय सतवायला लागली आणि मग सुहास यांनी आजूबाजूचे जे दवाखाने आहेत त्या दवाखान्यामध्ये कुटुंबाचा शोध घ्यायला सुरुवात केली. पण त्या ठिकाणीही त्यांना काही आईवडील किंवा बहीण सापडली नाही. त्यानंतर ते पुन्हा घरी आले. आता घरी आले तर घरामधून त्यांना असं जाणवलं की उग्र वास येतो आहे, दुर्गंधी येते आहे आणि त्यानंतर मात्र त्यांनी दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला पण घराला कुलूप होतं. आता यांच्या मनामध्ये नाना शंका निर्माण झाल्या आणि मग त्यांनी वाडा पोलिसांना ही माहिती दिलेली आहे आणि शेजाऱ्यांच्या मदतीनं दरवाजा उघडला गेला, कुलूप तोडलं गेलं आणि तोपर्यंत वाडा पोलीस घटनास्थळी पोहोचलेले होते. पोलिसांनी घराची पाहणी केली. घरामध्ये बाथरूममध्ये वृद्ध वडिलांचा मृतदेह पडलेला होता आणि आई आणि मुलगी एका बंद पेटीमध्ये त्यांच्यावरती गाद्या वगैरे टाकण्यात आलेल्या होत्या. आता जेव्हा गाद्या हटवल्या त्यावेळेस मग हा सगळा प्रकार उघड झालेला होता. आता या घटनेची माहिती वाऱ्यासारखी सगळीकडे पसरली. एकाच घरामध्ये आई, वडील आणि बहिणीचा मृतदेह आढळल्याने सगळीकडे खळबळ उडालेली होती. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केलेला आहे आणि तिघांचे मृतदेह वाडा पोलिसांनी प्राथमिक तपासासाठी ताब्यात घेतले. पोस्टमॉर्टमसाठी ते शासकीय रुग्णालयामध्ये पाठवलेले आहेत. आता नेमका मृत्यू कसा झाला, कधी झाला हे पोस्टमॉर्टमच्या अहवालामध्ये समोर येईल. त्याच्यामध्येच ज्या पद्धतीने मृतदेह दिसून आले त्यावरून त्यांची हत्याच झाली असावी असा दाट संशय येतो आहे. आता पोलीस या घटनेची संपूर्ण चौकशी करतायत. तर अशा पद्धतीनं palghar या ठिकाणावरून ही घटना समोर आली होती. तर पुन्हा भेटूया नवीन विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.